नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शेतकरी बांधवांच्या मा खात्यामध्ये क्रेडिट होईल अशा प्रकारचं एक प्रेस नोट कृषी विभागाच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून ट्विटरच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. आणि त्या प्रेस नोटला अनुषंगून मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं होतं की एकोणतीस तारखेपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण केलं जाईल अशा प्रकारची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, या पार्श्वभूमीवरती गेले अनेक हप्ते न मिळा मिळालेले किंवा न आलेले शेतकरी असतील किंवा एक दोन हप्ते मिळाले परंतु बाकीचे आले नाहीत, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रकमा झ जमा झाल्या. आणि जे काही रेग्युलर शेतकरी ज्यांचा हप्ता हा कालपासून वितरित होईल अशी अपेक्षा होती, कारण काल याच्याकरता अपेक्षा होती कारण महत्त्वाचा असा सण म्हणजे आपलं म्हणजे हिंदूंचं नववर्ष या पार्श्वभूमीवरती जमा होईल अशा प्रकारची अपेक्षा होती. परंतु एक संभ्रमाचं वातावरण या अपेक्षेच्या माध्यमातून निर्माण झालेलं होतं की रविवार आहे म्हणजे सुट्टी आणि उद्याही सुट्टी, सोमवारला एक सुट्टी असल्या कारणानं आता हप्ता वितरित होईल का हा एक मोठ्या प्रमाणात पडलेला प्रश्न होता. परंतु मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर हा हप्ता जो काही आहे तर तो डीबीटीच्या माध्यमातून हप्ता वितरण केला जात असताना किंवा केला जात आहे आणि डीबीटीच्या माध्यमातून हप्ता वितरण होत असताना शनिवार असेल किंवा रविवार असेल किंवा सुट्टीचा दिवस असणं याच्यावरती कुठल्याही पद्धतीचा किंवा कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही, कारण डीबीटीच्या माध्यमातून एक एफ टी ओ जनरेट केला जातो, एफ टी ओ दिलेला असतो. त्या एफ टी ओच्या पार्श्वभूमीवरती बँकेच्या माध्यमातून जी काही मंजुरी आहे तर ती दिली जाते. त्याच्यामध्ये ते काही पेमेंट कधीही क्रेडिट होऊ शकतं. जर बघितलं एकंदरीत जर बघितलं तर अगदी रात्रीसुद्धा होतं, दिवसा होतं, सुट्टीच्या दिवशीही होतं. परंतु काल महत्त्वाचा असा दिवस असताना सुद्धा एफ टी ओ क्लिअर झाले नाहीत, शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन हजार रुपयाची रक्कम जमा झाली नाही आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात पुन्हा चिंता एकदा राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि एक गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. पैसे येणार का आणि कोणाचे आले आणि कोणाचे नाही आले आणि जर नाही आले तर याचं कारण नेमकं काय, असे बरेचसे प्रश्न चर्चा सुरू झालेल्या होत्या. आता याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर साधारणपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी हा एक अशक्य असा विषय राहिला किंवा एक शक्य नाही आहे होणं अशा प्रकारची परिस्थितीसुद्धा दिसून आलेली आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये हा एक नाराजीचा लाट आलेली आहे आपण असं म्हणू शकतो. आणि या पार्श्वभूमीवरती, या महत्त्वाच्या अशा सणाच्या पार्श्वभूमीवरती हे पैसे खात्यात येतील अशी एक माफक अपेक्षा निर्माण झालेली असताना सुद्धा पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या हाती नैराश्य या ठिकाणी लागलेलं आहे. आता याच्यामध्ये एकंदरीत जर बघितलं तर जास्त उशीर होणार नाही, कारण मार्च एंड एकतीस मार्चपूर्वी जे काही ट्रान्झॅक्शन आहेत तर ते क्लिअर होणारच आहेत आणि करावेच लागणार आहेत. आता ते काल आणि परवा जरी झाले नसले तरी मात्र आज होतील किंवा उद्या होतील, एक तारखेला सुद्धा होऊ शकतात आणि त्यांचे पैसे आज किंवा एक तारखेला अशा प्रकारे खात्यामध्ये येणं अपेक्षित आहे. आता याच्यामध्ये आज जरी सुट्टी असली तरी हप्ता क्लिअर होईल अशी अपेक्षा आहे. आता जरी एक दिवसानं उशीर झाला तरी फरक पडत नाही, परंतु अशा महत्त्वाच्या सणाच्या पार्श्वभूमीवरती जर रक्कम आली असती किंवा असाच हप्ता खात्यामध्ये आला असता तर साहजिकच एक आनंदाचं वातावरण, एक लाट त्या ठिकाणी निर्माण झालेली असती, शेतकऱ्यांना एक दिलासा मिळाला असता. याच्यामध्ये अपडेट देऊन हा हप्ता वितरित न करणं किंवा न झाल्यामुळे श-, सरकारकडून एक मोठी चूक झालेली आहे हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. वेळोवेळी शेतकऱ्यांच्या भावनांशी होणारा खेळ शासनाने कुठेतरी आता थांबवायला हवा आणि योग्य त्या बाबी योग्य त्या वेळी आणि योग्य त्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे किंवा करायला हवं. शेतकऱ्यांवरती सध्या अन्याय होतोय ही एक भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये रचली गेलेली आहे किंवा एक निर्माण झालेली आहे, मोठ्या प्रमाणात पसरत चाललेली आहे. याचं कुठेतरी शासनानं आता गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे आणि हा सगळा प्रकार जो काही आहे तर तो कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर हे जे काही नमो शेतकरी महासन्मान निधीचे जे काही हक्काचे दोन हजार रुपये आपण ज्याला म्हणू शकू तर ते लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करणं हे सुद्धा गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं जर तुमचाही हप्ता या ठिकाणी आला नसेल तर एक तारखेपर्यंत वाट बघा, कारण हप्ता येऊ शकतो. थोडेफार टेक्निकल ग्लिच असू शकतात किंवा काही विविध तांत्रिक अडचणी असू शकतात, परंतु मार्च एंड आहे त्याच्यामुळं तो हप्ता क्लिअर करणं गरजेचं आहे आणि शासन क्लिअर करेल अशी एक माफक अपेक्षा आपण सगळीच बाळगूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हप्ता आला का नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.